नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत असणार तर मजेतच राहिलं पाहिजे सगळ्यांना. मी पण एकदम मजेतच आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज जशी सकाळ झालेली होती तर मला करायचं होतं स्वयंपाक. तर मस्तपैकी शिमला मिरचीचं बेसन करते, कारण अशी शिमला मिरची तर खूप साऱ्या जणांना आवडत नाही. तर या प्रकारे तुम्ही शिमला मिरचीची भाजी करून बघा, नक्कीच भाजी सगळ्यांना आवडेल. तर मला तर अशी आवडते. मोकळी शिमला मिरचीची भाजी केली तर मला नाही आवडत, शिमला मिरचीचं बेसनच आवडतं. तर नक्की पूर्ण रेसिपी पहा आणि ब्लॉग बघा, अजिबात स्किप करू नका. तर चला आपला ब्लॉग स्टार्ट करूया. तर मी इथं वरतं स्वयंपाक करत होती, तर याला पण स्वयंपाक करायचं होतं. बघा खालतं कसं कढई घेतला आहे, तर मला तेच कढई घ्यायची होती. आणि शिमला मिरचीच्या बेसनमध्ये लसूण राहील तर खूप छान वाटतं. तर दोन चार पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत, तर छानपैकी साल काढून घेतलेली आहे त्याची. तर मी जसे आता इथं ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगत होते, तर रुद्र मस्त भांडे वाजवत होता म्हणून मी इथं साऊंड त्याचा बंद केलेला आहे. तर अशा प्रकारे माझ्या दिवसाची सुरुवात होते. तर बघू शकता शिमला मिरची, कांदे आणि टमाटे कापून झालेले आहेत. तर कढईमध्ये तेल टाकलं, मस्तपैकी जिरं आणि लसूण टाकलेलं आहे, छानपैकी त्यांना करपू दिलं आणि मग कांदे टाकले. तर अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे. तर ते स्वयंपाक करत करत मी रुद्राला त्याचा दूध पण दूध बिस्किट देत होते. आता इथं कांदे थोडेसे लालसर झालेले होते, तर मस्तपैकी शिमला मिरची टाकली आणि शिमला मिरचीला दोन मिनटं झाकून शिजवून टाकावा. थोडीशी सॉफ्ट झाली का मग लगेच मीठ वगैरे टाकून अजून थोडंसं शिजवून टाकावं. तर मीठ टाकलेले होते आणि मग टमाटे टाकले. तर टमाटे टाकले का मीठ टाकावंच लागतं, कारण टमाटे मग असेच राहतात म्हणून त्यामुळे. तर टमाटे टाकले आणि मग मीठ टाकले. मग अजून त्यांना फिफ्टी पर्सेंट तर शिजवून टाका छानपैकी. फिफ्टी पर्सेंट शिजवून झाल्यावर लगेच अजून उघडून पहा, कारण मध्ये मध्ये मी उघडून पण पाहत होती, तर मध्ये मध्ये खोलून पण पाहत जावा पाहत होती. आणि मला आता एका साईडला बेसन थोडासा भाजायचा होता थोडासा, कारण बेसन माझ्याकडे भाजलेला नव्हता. तर रुद्र खूप जास्त त्रास देत होता, कारण इथं पायाजवळ आलेला होता रुद्र. आणि माझे कामं म्हणजे खूप अवघड असते, कारण माझं स्वयंपाक आणि त्याला पण पाहावं लागतं. तर मस्तपैकी एका साईडला मी बेसन भाजायला घेतलेलं होतं. बघा एवढं बेसन मला होतं आपण दोघाला. आता इथं मस्तपैकी आम्हा दोघाला होत होतं एवढं. तर शिमला मिरची पण पहा पूर्णपैकी शिजून घेतलेली होती. आता छानपैकी जगभराचे मसाले टाकून द्यायचे, म्हणजे जे आपल्या घरचे तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं मॅगी मसाला पण टाकलेले होते मी, आणि घरचा काळा मसाला केलेला होता तो पण टाकलेला होता. तर अशा प्रकारे मसाला वगैरे टाकून छानपैकी परतून घ्यायचा आहे. भाजीला एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी मिक्स करून झाल्यावर लगेच मग जे आपण बेसन भाजलेला होता ना, ते बेसनाला शिमला मिरचीमध्ये टाकून एक मस्तपैकी एकजीव करून टाकायचं आहे. तर बघू शकता इथं कढई गरम होती म्हणून सांडशीनं उचलले. तर अशापैकी छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला एकदम कोरडं हवे असेल तर पाणी नको टाका, आम्हाला एकदम कोरडं नव्हतं तर मी थोडंसं पाणी टाकलेलं होतं आणि छानपैकी मिक्स पण नव्हतं झालेला, कारण एकदमच कोरडं झालेलं होतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी पण टाकलेले होते त्यात.
पाणी टाकल्यावर कंटिन्युअसली हलवत बसायचा, कारण बुडाला लागते. मग बुडाला लागला का ते बुडाला लागल्यासारखंच वाटते. त्यामुळे छानपैकी पाणी टाकला का एकदम मिक्स करून हलवत बसायचा, कारण बुडाला लागलं नाही पाहिजे. तर बघू शकता अशा प्रकारे मी पाणी टाकलेली होती. तर छानपैकी थोडंसं जास्त पाणी झालेलं होता म्हणून थोडंसं अजून शिजवले आणि छानपैकी हलवत बसायचं, कारण बुडाला लागला का मग ते जडल्यासारखं वाटते. तर बघू शकता आपलं बेसनची शिमला मिरचीचं बेसन तयार आहे. तर आम्ही दोघं मायलेकांनी छानपैकी आंघोळ केला. ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट्स करा मित्रांनो. तर आज आहे बुधवार, आमच्या इकडचा बाजार असते, तर बाजारचा पण ब्लॉग येणार आहे. नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. तोपर्यंत बाय बाय गाईज, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला.